तुम्ही म्हणणार हे बोटं का मोडा लागले? तर मित्रांनो, हा आवाज आणि आपल्या हाडांच्या मधून जो कटकट असा आवाज येत असतोय तो आवाज सेम असतोय आणि याला म्हणतात कॅव्हिटेशन इफेक्ट. तर नमस्ते मित्रांनो, मी RK आणि आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की हा आवाज काय येतोय आणि त्याच्यावर उपाय काय आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मला फॉलो केलं नसेल तर मला नक्की फॉलो करा. पहिलं तर मित्रांनो, हा आवाज आपल्या हाडांच्या मधून येत नसतोय, तर तो येत असतोय आपल्या जॉईंट्स मधून, आपल्या सांध्यांच्या मधून. कारण का आपल्या जॉईंट्समध्ये सिनोव्हियल फ्लुइड नावाचं एक लुब्रिकंट असते, जे की हाडांच्या टोकांना एकमेकांपासून घासण्यापासून वाचवत असते. आणि त्या फ्लुइडमध्ये आपल्या बॉडीमधले जे गॅसेस असतात, जसे की ऑक्सिजन असेल, कार्बन डायऑक्साईड असेल आणि नायट्रोजन यासारखे जे गॅसेस असतात ते डिझॉल्व्ह झालेले असतात आणि त्यामुळं त्या फ्लुइडमध्ये त्याचे छोटे छोटे बबल्स तयार होतात, एअर बबल्स. आणि ज्यावेळेला तुम्ही कोणती पण जॉईंटची मुवमेंट करताय किंवा बोट वगैरे मोडताय तर त्यावेळेला त्या बबल्सचा स्फोट होतोय आणि त्यामधून कटकट असा आवाज यायला चालू होतोय. ही एक नॅचरल प्रोसेस असते आणि यामध्ये घाबरण्याचं काही कारण नसते. तसंच मित्रांनो, आपले जे टेंडन्स असतात किंवा लिगामेंट्स असतात ते ज्यावेळेला सरकतात आपल्या जागेवर आणि पुन्हा आपल्या जागेवर ज्यावेळेला येतात त्यावेळेला सुद्धा टकटक असा आवाज यायला चालू होतोय. ही सुद्धा एक नॅचरल प्रोसेस असते, यामध्ये सुद्धा घाबरण्याची काही गरज नसते जोपर्यंत यामध्ये पेन्स नसतील तर. पण मित्रांनो, तुम्हाला जर आवाजासोबत पेन्स चालू होतील आणि त्या जागेला सूज यायला चालू होईल किंवा जॉईंट्स तुमचे स्टिफ व्हायला चालू होतील तर अशा वेळेला तुम्हाला ऑर्थोपेडिक डॉक्टरांना भेटण्याची गरज असते. तर मित्रांनो, याच्यामागं कारण असू शकते कार्टिलेजचं डिजनरेशन, म्हणजे आपल्या ज्या उपास्थी असतात त्यांची झीज होणे किंवा आपल्या जॉईंट्समध्ये कॅल्शियमचे डिपॉझिट जास्त होणे, म्हणजे कॅल्शियम जमा होणे, यामुळे सुद्धा तिथं स्टिफनेस वाढतोय आणि जॉईंट्समध्ये सूज यायला चालू होत्या. तसंच मित्रांनो, आपल्या बॉडीमध्ये जे सिनोव्हियल फ्लुइड असते त्याची कमतरता होणे त्या जॉईंट्समध्ये, अशा वेळेला सुद्धा तिथं सूज आणि पेन चालू होतात. तर यावर उपाय काय मित्रांनो, तर वेळच्या वेळेला तुम्हाला स्ट्रेचिंग करणं, मोबिलिटी एक्सरसाइज करणं गरजेचं असते. तसंच मित्रांनो, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन D3 तुमच्या बॉडीमध्ये व्यवस्थित असणं हे सुद्धा गरजेचं असते. तिसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, हायड्रेशन टिकवणं. हायड्रेशनमुळे आपल्या बॉडीमधलं जॉईंट्समध्ये जे सिनोव्हियल फ्लुइड असते त्याचं प्रमाण व्यवस्थित राहतं. तसंच मित्रांनो, तुम्हाला तुमचं वजन कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे, कारण का वाढलेलं वजन हे डायरेक्ट आपल्या जॉईंट्सवर प्रेशर आणत असते, त्यामुळं तुम्हाला तुमच्या वजनाला कंट्रोल ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं पुढच्या वेळेला जर तुम्हाला जॉईंट्समधून कटकट असा आवाज येत असेल तर बिंदास राहायचा आहे आणि मला फॉलो केलं नसेल तर मला सुद्धा नक्की फॉलो करायचं आहे. Thank you so much.